यायला आहेत हा कुठचा मराठी येणार आहेत अरे ये एका प्रश्नाचं उत्तर देऊ दे निवडणुकांच्या दृष्टिकोनातनंच आत्ताची आमची पक्षांतर्गत बैठक होती त्यांना काही कार्यक्रम उपक्रम दिलेले आहेत त्याप्रमाणे मी आल्यानंतर मला ते भेटतील आणि बोलतील होतो मला असं वाटतं आता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं मुलाखतीमधन मी सांगत आलो या जातीपातीतनं काही होणार नाहीये हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मत हातात घेतील आणि बोळसटपणे हे मतं देतील देखील पण हे त्यांच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली त्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतात एकमेकांशी आणि हा इशारा हे कधी बोललो होतो मी की हे सगळं शाळा कॉलेजपर्यंत जाणार हे प्रकरण कळलं का हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं मला जा असं वाटतं हे जे जातीपातीचं विष घालवणारे जे लोक आहेत महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे कितीही आवडलेलं काही असलं की आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडती व्यक्ती पण असलं जर विष काल होणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जागायचं काय होणार महाराष्ट्राचं आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल खून खराबही होतील याच्यावर आपल्यावर पर्सनल अटॅक केली जातात आदित्य ठाकरे यांनी सुपारीबाद पक्ष सांगितलेला बिनशर्ट मला उद्धव ठाकरे पार्श्वभूमीवर जातीपातीचा प्रश्न असा आहे की आपण विधानसभेसाठी आपण काय तयारी करत किती जागा लढण्याची आत्ता सांगू तु सगळं आत्ता सांगून टाकू मी जुलै मध्ये माझा महाराष्ट्र दौरा सुरू होईल

महाराष्ट्रातलेच प्रश्न येणार न ते त्यांचा सोडून द्या मी माझा मी सब याचं कारण त्यांना विकासापेक्षा जातीपातीमध्ये ते तेढ निर्माण करणं आणि त्यातनं हाताला मतं लागतायत हे त्यांना जेव्हा कळलंय म्हणून हे त्याच प्रकारे पुढे जाणार मला असं वाटतं समाजाने ही गोष्ट ओळखणं गरजेचं आहे लोकसभा निवडणुका आत्ताच सांगू लोकसभा लोकसभा चुनाव বামু লোক প্ৰচাৰ